लोकमत गोंदिया जिल्हा भूषण पुरस्काराने सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे सन्मानित करण्यात आले. गोरेगाव तालुक्यातील मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच तथा गोरेगाव तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष नरेंद्रकुमार चौरागडे यांना लोकमत गोंदिया जिल्हा भूषण पुरस्काराने 29 जून 2024 रोजी नागपूर येथील तुली इम्पोरियल हॉटेल येथे महाराष्ट्र राज्याचे माजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, गडचिरोली लोकसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर नामदेवराव किरसान, लोकमत मीडिया ग्रुपचे चेअरमॅन विजयबाबू दर्डा आणि मराठी सिनेतारिका अभिनेत्री अमृता खानविलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मानपत्र आणि मोमेंट पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. नरेंद्रकुमार चौरागडे हे मागील 20 वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात राहून समाजातील गोरगरीब जनतेच्या विविध प्रकारांच्या समस्यांना वाचा फोडण्याचे आणि गाव विकासासाठी सदैव अग्रेसर राहिले. ते सन 2007मध्ये प्रथमतःच मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंचपदी विराजमान झाले. या कार्यकाळात गावातीलच विविध रोड रस्ते सिमेंटीकरण करणे, शासनाच्या विविध योजना गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचविण्याचे कार्य करण्यात आले. शेतकरी बांधवांना शेतीमध्ये जाण्यासाठी पांदन रस्त्यावर माटीकाम आणि मुरुम करण्याचे काम सर्वात जास्त प्रमाणात झाले. पुन्हा 2012मध्ये ग्रामपंचायत सदस्य निवडून आले. त्यांनी बचतीतून समृद्धीकडे जाण्याचा मार्ग शोधून गावातील विविध क्षेत्रातील लोकांना घेऊन स्वाभिमान बचत गटाची स्थापना केली आणि आजघडीला बचत गटाची उलाढाल 20 लक्ष रुपयेची दिसून येत आहे. या बचत गटाच्या माध्यमातून गावातील समाजातील गोरगरीब लोकांना आर्थिक मदत करण्यात येत असते. सन 2022मध्ये थेट जनतेतून पुन्हा दुसऱ्यांदा सरपंच पदावर विराजमान झाले. ते मागील 1.5 वर्षांपासून गोरेगाव तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्षसुद्धा आहेत. या सर्व कार्याची दखल घेऊन लोकमत मीडिया ग्रुपने लोकमत गोंदिया जिल्हा भूषण पुरस्काराने त्यांना विविध मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले.